मोठं कासव गावलंय.
जाऊ दे ना, पाण्यातून सोडतो ना.
अरे मग इथं सोड ना, इथं खाली पाण्याची
बघा काटे बघा कसले असले, एवढं वाकून जावं लागतं. आता आपण चाललोय खेकडे पकडायला. नदीमध्ये आता उतरलोय आपण, बघूया किती खेकडे भेटतात त्यात. वाटत तर नाही आहे कारण का पाणी खूप आहे, तरी पण बघूया, भेटलं नशिबात असले तर भेटते. तर चला व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत बघा तुम्ही. बाहेरून चल ना.
इथं फार आहे.
हा बा हा बरं आहे, बरोबर बरोबर. काटा आहेत काटे, ए काटा आहेत सावकाश.
बाहेर नको ये ना, काय काय तू एकटा येईल ना इकडे ये. इकडे ये. मॅन वर्सेस
चला आम्ही भरपूर जण आहोत, तिघ जण आहोत.
वाईल्ड रांडे
आरामात आरामात चला, काटे बिटे बघत चला, पाणी खूप आहे.
एवढ्या
अशा किरव्या स्वतः तुम्ही किरव्या मागं सोडून जाता.
माझ्या लक्षात नाही आली पण
<laughs> माझ्याकडे हे होतं म्हणून, नाही तर मी पण पकडले. मी बोललो असं काय करता, पुढं का जाता? कडलच किरव्या असतात रे, मोठ्या पाण्याला नसतं जाता. हम्म हम्म समजलं, साईज मोठी आहे, चल टाक. बारीक पाण्यालाच आहे रे, मोठ्या पाण्याला नसणार करत.
तिकडनं बघितलं इकडे.
हम्म
व्यापाराने बरोबर
हा आता नाही चांगले दिसत आहेत आता जरा, म्हणजे
म्हणजे वर भाऊ पार करून पण जाऊया वर.
हम्म बरे दिसत, साईज चांगली आहे.
मला जाण्यासारखं काय आहे ना.
पकड, मोठी आहे मोठी, अशी ऍक्टिंग करते की मोठी भेटली. बघूया केवढं फायताड काढला नाही. चावली चावली दवडला ना वाटतं. येऊ का पकडायला? पकडू?
मित्रांनो तीन भेटलं तर मीच नेणार आहे, यांना काय देणार नाही आहे.
<laughs>
त्यामुळे आता तीन भेटलेत आम्हाला आता. भाऊ केवढी मेल.
हा हा बर दाखव.
कारण मम्मी बोलले दोन किरव्या घेऊन ये.
हा मला भेटलेले, चला हे घे.
चला. अरे एवढं वाकून जायचं खालून.
मी लय खाल्लंय रे.
हा
कशा शोधतोय
काहीतरी भेटलंय दीपकला, बघूया काय भेटलंय.
नाही भेटले लाकी आहे.
काहीतरी भेटलंय बघूया. आय I ग बाय ग.
एवढीशी आहे बघ, हात धरलाय त्याच्यावर तो समजतोय.
<laughs> दहा किलोचे आहे का पाच किलोचे आहे?
एका रुपयाची पण नाही आहे.
हा हो मोठी आहे, मोठी आहे भाई.
चला माझी चौथी किरवी आली आहे माझी.
हा चार किलो गावल्या.
मोठा मोठा सापार नाही अजून.
चला मोठे नाही भेटत अजून. ए ए पडलो. शपथ चप टिपला गेली होती वावर.
भाऊ दे
काय काटे बिटे बघा रे. अरे
मला खाली भेटेल. चाल कासाव आहे काय खाताय काय?
काय आहे हे बघा मित्रांनो, कासव भेटलंय दीपकला. दाखव. उलट पाड, उलट पाड, उलट पाड.
काय धरलं जोर लावतोय.
हा मी येऊ स्वामी पकड, पलटी मार. पडलो पडलो पडलो.
हा
हा हा त्या भूतगुळ. हा अरे नको करू.
सोड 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 सोड.
चावल चावल
पाडणार आहे. अरे हो, काय चावते मला?
चावल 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 रे, असं नाही होणार.
नक लावला ना
हम्म नको लावतोय, नको पडल.
टाकीन त्याला खाली. काय करूया, घेऊन जाऊया?
हा चालेल. एवढं मोठं हवंय तुला?
हा घे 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 घे.
हा बस सोडू नाही, डायरेक्ट नको.
ह्याच्यात उगं मी नाही वजन घेणार,
चढ ना, कशाला एवढं मोठं नाही चढ.
मी नाही वजन होणार.
फोटो काढ. अरे मित्राला पाहिजे रे त्याला.
हा फोटो का एवढं मोठं चढ चढ
एवढं मोठं इथं वर सोड, वर सोड. आणि ही घे मोबाईल धर, वर सोड, टाकू नको, टाकू नको.
गाईज बघा मित्रांनो, केवढं मोठं कासव गावलंय.
जाऊ दे ना, पाण्यात सोडतो ना.
अरे मग इथं सोड ना, इथलं खाली पाण्याची येणार आहे तर हे दिसेल तरी.
इथं इथं सोड, इथून सोड, इथून सोड. बघा मित्रांनो केवढं मोठं कासव गावलंय. जाऊ दे आपण, आपल्याला नको आहे ते एवढं मोठं कासव. चल जाईल ते. हे बघ गेलं.
कवलट्यात जातोय.
<laughs> नाही जाईल ते पाण्यात.
इकडं कुठं आलं पण?
मोठी कासव आहेत रे.
पण ह्याच्यापेक्षा मोठं होतं ताटा एवढं.
हां चल. बाकी काय नाही, चावलं ना तर जाम बेकार ते कासव चावतं. आई शपथ, ते खतरनाक जाल आहे बघा, किती वाकून जावं लागतं. रिक्स आहे भाई, रिक्स.
मी अडकलो.
हबू थांब, काटा आहे, थांब, काटे वरती काटा आहे वर सावकाश. आई शपथ, एवढं वाकून पडलो.
बॅटरी बोलली
अरे का मित्रांनो, गावल्यात तर तीन चारच किरव्या,
रिक्स बघा, रिक्स रिक्स शिवाय काय नाही मित्रांनो.
पण हे
रिक्स
आई शपथ काटे भरपूर आहेत, बाकी काय नाही. अजून पा पाय
मित्रांनो, हे अशी घेतलं तर हा बघ, अशी मान घ्यायची, अशी घालायची.
दाखवतोय सोम कसं. थांब रे ढगारशी. ए थांब, मला मला येऊ दे. ए वावली बघ, पाणी बघायचं किती आहे. एवढ्या पाण्यातनं बोलतोय ये म्हणून वरती. परत येताना प्लस आम्हाला इकडूनच यायचं आहे एवढ्या पाण्यातून. असू दे, ॲडव्हेंचर बघा हे किती, मला भीती वाटते यायला एवढं ॲडव्हेंचर. हे रिक्स आहे, खूप रिक्स आहे बघा, खूप रिस्की काम आहे. खेकडे आम्हाला महागात पडतील. थांब रे, मला येऊ दे. काय आहे रे, तू पाय सांभाळ, बाकी काय नाही. हा चल, आधी ह्याच्यात ना चला वरती. नाही येऊ कसा रे?
वर्षी असं येत नाही.
हो. भारी माहिती आहे सांगायला.
गुरुमाला आहे, गुरुम आहे ना. हा बघ, हे बघ हिरवी बघ, ही बघ, ही बघ.
केवढीच आहे.
हा हा बघ, हा उडी मारेल हा दीपक, हा उडी मारेल. थांब, लवकर उचल, तोंडावर उडी मारेल. हा ह्याच्या लहानाची टांग तर बोल तुला उडी मारेल तो, बोल तुला उडी मारेल तो.
मी आता इकडं
काय आहे, चौकात चौकात पडू नको.
मी आता इकडं वरती जाणार आता.
आईला हे बघ ना कसलं जबरदस्त झालंय. कुठं रे, इकडून नाही ना जायला, त्या साईडून जा.
हो, बस.
<laughs>
फोटो बिटो काढायला भारी आहे.
हा
उद्या येऊया कधी पण.
एवढं वरती यायचं काय कमी नाही हे. चल चल, मला हात दे. अरे मी कसा येऊ मेलो. काटा आहेत बघ वरती.
सावली आहे. तर मित्रांनो एक डेंगा काढला नाही आमच्या साहिल डायरेक्ट कुठं वर मारतो तोंडावर. गेला रे
इकडे इकडे इकडे.
थांब. मित्रांनो हा बघा डेंगा केवढा मोठा आहे, एक पाय किरवीचा.
अरे उभी तर आडवी तर आडवी तर उभी तर उभी.
मित्रांनो किरवी निघाली आहे, एवढी मोठी आहे बघा. आमच्या युट्यूबवरनी काढला आहे आमच्या.
अरे तुम्ही गेलो पुढे, मग मी काय करू?
मला घे वर.
हम्म. बघ काटे बघा कसले असले, एवढं वाकून जावं लागतं. खूप रिस्की काम आहे खेकडे पकडायचं. ऐ हे बघा तिथून काय जाणार आहे. खेकडे का पकडायचं खूप रिस्की काम आहे मित्रांनो. ॲडव्हेंचर खूप आहे याच्यामध्ये. हो. हम्म. आ काऊळ काऊळ. हम्म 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 हम्म. <laughs>
हम्म.
अरे
गेली.
आहे ना फोटो काढ नाही, आडवा काढ आडवा.
थांब थोडं.
झाला
चल.
जाऊ दे बारके. हा दोन्ही अंगण पकड. <laughs> स्वामी. हा हा बरोबर.
हा बस.
हे वरडू नको.
काल किरव्याला आयला घाबरतील. एवढे बे लायकीचे लायकीचे. ही बघ इधर.
हे बघ पकड.
आई, काय धर.
नाही पकड, अरे बारके आहे पकड ना.
हा.
हा बरोबर आहे, दाब. अरे घाबरू नको, दाब डायरेक्ट. हा जोरान दाब, तुझी ताकद आहे कडून तेवढं दाब.
तुझ्यापेक्षा तिला दाखव नाही, लक्षात ठेव.
हा बिंदास पकडायची, चावत नाही तशी ती, चावत नाही. ए सोम्या, आंगडं पकडायचं तशी चावत नाही, फक्त आंगडं नाही पकडायचं, पूर्ण पार्ट पण त्याचा पार्ट पण पकडायचा पार्टचा. चल पुढे जाऊ.
काय इकडेच तर खरी मजा आहे. ओ
हम्म, पकड पकड ते पकड. चल. अरे नाही पकड. हा जा दीपक दे, टाकू दे त्याला.
आज थोडं लागलं का आता?
घे पकड टाक. सोमने बाबा तीन किरव्या पकडला म्हणायला तरी. हा मित्रांनो मोठ्या मोठ्या ही बघ कसलं आहेत बऱ्यापैकी, एवढ्या पण नाही बारके.